समाजकारणाच्या आसमंतात घोंगावणारे वादळ, कुशल संघटक, युवकांचे आशास्थान, ज्यांच्या अलौकिक समाजकार्याने अनेकांचे आयुष्य उजळले असं स्वयंप्रकाशी व्यक्तिमत्व, मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्री संतोषजी पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त लक्ष लक्ष शुभेच्छा. शुभेच्छुक आदरणीय श्री संतोष पवार साहेब मित्रपरिवार, टीम मार्ग फाउंडेशन, समस्त शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि हितचिंतक, सोलापूर.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो फुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल.
आता वेगळं काय सांगायचं, भाजपने पवार कुटुंबाला फोडलं आहे. तसंच शिवसेना जी मराठी अस्मिता जपण्यासाठी पार्टी बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काढली होती ते सुद्धा त्यांनी फोडलं, राष्ट्रवादी पक्ष फोडला. त्याचं प्रमुख कारण म्हणजे लोकांकडनं भाजपच्या बाजूने प्रतिसाद हा मिळत नाही. मग करायचं काय, तर कुटुंब आणि पार्टी फोडायची. भाजपने पवार कुटुंब फोडलं, अजितदादांना वेगळं काढलं आणि मग सत्तेत घेऊन आज जे काय तमाशा चाललेला तो आपण सर्वजण बघतोय. पण पवार कुटुंब आणि खास करून पवार साहेबांचं कुटुंब जर आपण बघितलं, फक्त पवार आडनावाचे नसून अख्खा महाराष्ट्र त्यांचं कुटुंब आहे. राष्ट्रवादीचे खरे हाराचे कार्यकर्ते हे पवार साहेबांचं कुटुंब आहे आणि आज त्यांच्याच हिमतीवर बलाढ्य शक्तीच्या विरोधात आम्ही सर्वजण लढत आहोत.
कुटुंब एकत्र येण्याची शक्यता आहे.
आज लोकसभेबद्दल बोलू, राजकारणाबद्दल बोलू, आज कुटुंबाबद्दल बोलण्याची वेळ नाही. आज खऱ्या अर्थाने लोकांबद्दल बोलण्याची वेळ आहे आणि लोकांच्या अडचणी काय आहेत हे समजून घेऊन येत्या काळामध्ये ते आपल्याला सोडवायचे, एवढीच गोष्ट आमच्या सर्वांच्या ध्यानामध्ये, मनामध्ये आहे.
न्यायालयामध्ये प्रकरण चालू आहे. न्यायालयाने आज त्यांच्याकडनं निकाल दिला आहे, जात प्रमाणपत्र त्यांचं वैध ठरवलं.
चांगलं आहे, त्यांचं जात प्रमाणपत्र आता जर वैध ठरलं असेल तर मग लोकशाहीच्या मार्गातून खासदारकी त्यांची नक्कीच जाणार आहे. तिथं काँग्रेसचे उमेदवार मोठ्या बहुसंख्येने निवडून आलेले आपल्या सर्वांना बघायला मिळतात.